नमस्कार, मी सय्यद सफर शौकत. आपण पाहत आहात Tejwarta news network and entertainment channel.
Conference Delhi आणि कोठारी प्रतिष्ठान जामखेड या दोन्ही संघटनेमार्फत जामखेड येथील लना होशिंग विद्यालय व नागेश विद्यालयामधील NCC 15 विद्यार्थ्यांची आर्मीमध्ये भरती झाली आहे. त्याबद्दल त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे कॅप्टन गौतम केळकर साहेब आणि लना होशिंग विद्यालयाचे अनिल देडे, नागेश विद्यालयाचे मयूर भोसले तसेच CRPFचे मध्ये कार्यरत असलेले गणेश भोसले, प्रफुल्ल सोळंकी, तेजस कोठारी आदी उपस्थित होते. यावेळी या विद्यार्थ्यांची जामखेडमध्ये पहिल्यांदाच जामखेड तालुक्यात 15 विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. तसे पाहता 15 विद्यार्थी एका वेळेस निवड झाल्यामुळे जामखेड शहरामध्ये, तालुक्यामध्ये सर्वत्र आनंदाची लाट झालेली आहे. अशा विद्यार्थ्यांनी पुढे जाऊन देशाची सेवा करो, यांच्या हातून देशात सेवा घडो, हीच नम्र विनंती.
आज जामखेड महाविद्यालयाच्या NCC विभागातील 16 NCC cadet भारतीय सेना दलामध्ये या ठिकाणी भरती झालेले आहेत आणि त्या अनुषंगातून सामाजिक कार्यकर्ते कोठारी सेठ यांनी आज या ठिकाणी या कॅडेट्सचा सत्कार जो आयोजित केलेला आहे, मी त्याच्याबद्दल त्यांना सर्वप्रथम आभार मानतो आणि कॅडेट्सच्या पुढच्या भावी वाटचालीसाठी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जोरात बोलायचा.
आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. जैन कॉन्फरन्स दिल्ली आणि कोठारी प्रतिष्ठान जामखेड यांच्या वतीने NCCचे जे भारतीय सेनेमध्ये 17 मुलं भरती झालेले आहेत त्यांचा या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम माननीय संजय शेठ कोठारे यांनी ठेवलेला आहे. संजय शेठ कोठारे यांनी पहिले देखील आम्ही त्यांना सहकार्य केलेलं होतं. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी भरपूर मुलांना, शाळेतील पहिल्या 2-3 मुलांना सुद्धा ट्रॉफी दिलेल्या आहेत. असं सामाजिक कार्य कोठारी प्रतिष्ठानच्या वतीनं आमचे मोठे बंधू संजय कोठारे साहेब हे नेहमी करत असतात. त्यांना आमच्या बटालियनच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.
17 महाराष्ट्र बटालियन NCC Ahmednagar, Jamkhed महाविद्यालय जामखेड, लना होशिंग विद्यालय जामखेड व श्री नागेश विद्यालय जामखेड या तसेच सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संजय कोठारी साहेब यांनी आर्मीमध्ये भरती झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला आहे. त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. Thank you.
प्रतिष्ठान जामखेड माननीय संजयजी कोठारे यांच्यातर्फे आज जामखेड शहरातील किंवा जामखेड तालुक्यातील NCC विभागातील 16 विद्यार्थी देशसेवेसाठी जात आहेत. त्यांचं सिलेक्शन झालं आहे. त्यांचा यथोचित सत्कार इथं करण्यात आला आहे. यासाठी त्यांचे जे मार्गदर्शक आहेत यांना NCC officer Mayur Bhosale sir, Kelkar sir तसेच देडे सर यांनी अथांग मेहनत घेऊन या मुलांना घडवलं व ते आज देशसेवेसाठी भारतीय लष्करामध्ये, इंडियन आर्मीमध्ये सिलेक्ट झाले आहेत. त्यांच्या हातून देशसेवा घडो, देशाचे संरक्षण घडो हीच प्रार्थना करतो व त्यांना शुभेच्छा देतो.
आज शनिवार दिनांक 28/11/2020 रोजी आम्ही ते जैन कॉन्फरन्स दिल्ली आणि कोठारी प्रतिष्ठान जामखेड मार्फत NCC candidate जे मुलं आहेत ते आज देशसेवेसाठी भरती झाले आहेत. 17 जण आपल्या जामखेड तालुक्यातून पहिल्यांदाच हा चान्स मिळालेला आहे. आपले देडे सर, भोसले सर यांनी फार परिश्रम, सगळ्यांनी परिश्रम घेतले आहेत आणि यांच्यामुळे हा योग आलेला आहे. यांचा यथोचित सत्कार करणं आपलं काम आहे. हे पूर्ण देशसेवेसाठी आपल्यासाठी लढणार आहे. यांचं कौतुक तर झालंच पाहिजे आणि यांना पण चांगलं आयुष्य भेटो, यांच्या हातून देशाची सेवा घडो, एवढं बोलून.